नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. atmabhan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमची सर्व नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओजना लाईक, शेअर जरूर करा आणि हां, कॉमेंट करायला विसरू नका. आज एक अशी घटना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी साधारणतः दहा वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात घडली. संध्याकाळचे साडेसात आठ वाजलेले होते. लॅचने मी दार उघडलं आणि दार उघडल्यावर समोर जे दृश्य होतं ते दृश्य भयंकर होतं. घरातल्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. घरातलं बरचसं सामान गायब होतं. ताबडतोब धाव घेऊन जिथे म्हणून कुलपांमध्ये सुरक्षित गोष्टी ठेवल्या होत्या त्या चेक करायला गेल्यानंतर लक्षात आलं की त्याही सगळ्या वस्तू गायब आहेत. थोडक्यात घरामध्ये चोरी झाली होती, दरोडा झाला होता, काय म्हणाल ते. आणि एका क्षणाकरता माझ्या मणक्यातून थंडगार एक अशी लहर चालली गेली. मला असं वाटलं की मी जे आत्तापर्यंत कमावून ठेवलं होतं ते गेलं. त्याही पेक्षा भयंकर हे होतं की आमच्या घरावर कोणीतरी पाळत ठेवून होतं. कोणीतरी आमच्या घरातल्या त्या सगळ्या जिनसावर लक्ष ठेवून होतं आणि जणू आमची आमच्या घरापासून दूर जाण्याची वाट पाहण्यात येत होती आणि अक्षरशः संधीचा लाभ घेत त्या लोकांनी आमचं घर पूर्ण साफ करून टाकलं होतं.
जेव्हा अशी घटना आयुष्यात घडते त्यानंतर ताबडतोब मनात माझ्या विचार आला की ठीक आहे, मटेरियल गोष्टी आहेत, या सगळ्या निघून जातील, त्या पुन्हा पण आणता येतात. परंतु त्या चोरट्यांना का हो माझे विचार घेऊन जाता आले? त्या चोरट्यांना माझ्या मनाची शक्ती घेऊन जाता आली? त्या चोरट्यांना माझी स्वप्न चोरून नेता आली? त्या चोरट्यांना माझी ध्येय, उद्दिष्ट काही चोरून नेता आली नाही ना? कायम लक्षात ठेवा, भौतिक गोष्टींचीच चोरी लोकांना करता येते आणि ज्या आपल्या वैचारिक गोष्टी असतात त्या आपल्या पुरत्या मर्यादित असल्यामुळे त्याची चोरी करणं एवढं सोपं नाही. आजकाल तर तीही चोरी होते म्हणा. परंतु माझी ध्येय, माझी उद्दिष्ट, माझे विचार, माझ्या कृतींचा आराखडा यापैकी काहीही त्या चोरट्यांना घेऊन जाता आलं नाही. बाहेरचे लोक आपल्यावर त्यांची मतं लादतात, जणू आपली स्वतःची जी मतं आहेत त्याच्यावर तो दरोडा असतो. आपल्याला ज्याच्यात आनंद वाटतो त्याच्यात त्यांना आनंद वाटत नाही, त्यांना आनंद वाटतो, ते आपल्यावर जेव्हा लादल्या जातं तेव्हा आपल्या आनंदावरही दरोडा पडतो. आपल्याला एखाद्या विशिष्ट पद्धतीने एखादी कृती करायची असते, आपल्याला समोरचा माणूस त्याची मुभा देत नाही, म्हणजे काय तर आपल्या कृती करण्याच्या त्या क्षमतेवर सुद्धा चोरट्यांनी घाला घातलेला आहे. आपल्या जीवनामध्ये जोवर बाह्य परिस्थितीमधून लोक आपल्यावर हावी होऊन आपल्याला आपल्याच विचारांपासून परावृत्त करताहेत किंवा आपल्या विचारांचं अवलंबन आपल्यालाच करू देत नाहीयेत, तेव्हा आपण खरंच स्वतंत्र आहोत का आपण लुटल्या गेलेलो आहोत याचा विचार करा. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपली ध्येय, आपली स्वप्न साकार करायची असतील तर आपल्या विचारांना आपल्यालाच प्रगल्भ करत करत विवेकापर्यंत पोहोचावं लागेल. सोबत प्रत्येक क्षणाला आपल्याला आलेल्या अनुभवांचं सुद्धा आपल्याला व्यवस्थित विश्लेषण करत करत सुज्ञता आणत आणत आपल्या उद्दिष्टाकडची वाटचाल करत राहावी लागेल.
त्यामुळे भौतिक गोष्टींवर एखाद्या वेळेस चोरट्यांनी घाला घातला, फरक पडत नाही, परंतु आत्मबलावर, विचारशक्तीवर, बौद्धिक कुवतीवर कोणालाही आयुष्यात कधीही डाका टाकू देऊ नका, घाला घालू देऊ नका, चोरू देऊ नका. जोवर हे बळ आपल्याकडे आहे, आपण आयुष्यात लीलया उभे राहू शकतो, आयुष्यात मजा लुटू शकतो, पुन्हा एकदा आनंदाची लयलूट करू शकतो. त्याच्यामुळे विचारशक्ती वाढवूया, बाह्य परिस्थितीचा सामना करण्यासाठी सशक्त बनूया, आयुष्य सोपं करूया.